एकनाथ शिंदेंकडून अमित शहांसमोर नाराजी व्यक्त. भाजपा शिवसेना पदाधिकाऱ्यांचा प्रवेश झाल्यामुळे शिंदेंची नाराजी. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडे तक्रार केल्याची माहिती. मंत्रिमंडळातल्या नाराजी नाट्यानंतर भाजप शिवसेना नेत्यांचा एकत्र प्रवास. उद्योगमंत्री उदय सामंत, भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि निरंजन डावखरे मुंबई ते रत्नागिरी प्रवासात एकत्र. मनसे आणि ठाकरेंच्या सेनेमध्ये जागा वाटपाच्या चर्चेला सुरुवात. अद्याप सूत्र ठरलं नाही, मात्र मनसेला 70च्या जवळपास जागा देण्याची ठाकरे सेनेची तयारी. मुंबईत काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी एकत्र लढण्याची शक्यता. काँग्रेसच्या शिष्टमंडळाने घेतली शरद पवारांची भेट. आम्ही कायदा हातात घेणाऱ्या लोकांसोबत जाऊ शकत नाही, मनसेसोबत जायला वर्षा गायकवाडांचा विरोध. Pune पालिकेमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची शक्यता. एकत्र लढायला हवं अशी कार्यकर्त्यांची इच्छा, शहराध्यक्ष सुनील टिंगरेंची माहिती. Nanded मध्ये भाजपाकडून एकाच घरातल्या 6 जणांना उमेदवारी. लोह्याच्या नगरपालिका निवडणुकीत घराणेशाही सुरू असल्याचा आरोप. Solapur च्या अनगर नगरपंचायतीत राष्ट्रवादीच्या उज्ज्वला थिटेंचा अर्ज बाद. थिटेंचा अर्ज बाद होताच राजन पाटलांच्या समर्थकांकडून जल्लोष. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या निर्णयाविरोधात न्यायालयात दाद मागणार, उज्ज्वला थिटेंचं वक्तव्य. कागलमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीला शिंदेंच्या शिवसेनेची मदत. हसन मुश्रीफ यांच्या स्नुषा सेहरनिदा मुश्रीफ यांची नगरसेवकपदी बिनविरोध निवड. शिंदे सेनेच्या उमेदवार नूरजहां नायकवडी यांची माघार. तुळजापूर नगराध्यक्षपदासाठी भाजपाकडून ड्रग्ज प्रकरणातील मुख्य आरोपी विनोद पिटू गंगणे याला उमेदवारी. पक्षश्रेष्ठींचा आदेश डावलून आमदार राणा जगजित सिंह यांनी उमेदवारी दिल्याची चर्चा. पोलिसांनी 5 तास वाट पाहूनही अमित ठाकरेंनी नोटीस स्वीकारली नाही. रविवारी पोलीस ठाण्यात जाऊन अमित ठाकरे स्वतः नोटीस स्वीकारणार. नेरूळच्या शिवस्मारकाचं बेकायदेशीर उद्घाटन केल्याने गुन्हा. सिंचन घोटाळ्यात जो पॅटर्न राबवला तोच पॅटर्न मुंढवा जमीन घोटाळ्यात राबवलाय. पार्थ पवार यांचं टॉवर लोकेशन काढा, मोठा उलगडा होईल, अंजली दमानी यांची मागणी. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीबाबत आजची सुनावणी पुन्हा लांबणीवर. मंगळवारी सकाळी 11:30 वाजता होणार पुढील सुनावणी. सर्वोच्च न्यायालयाने 50% आरक्षण मर्यादा ओलांडू नका असं म्हणणं चुकीचं, हरिभाऊ राठोड यांचं वक्तव्य. तर मुख्यमंत्र्यांनी 7 न्यायाधीशांच्या घटनापीठाकडे प्रकरण वर्ग करावं तरच ओबीसी हा त्यांचा डीएनए आहे हे सिद्ध होईल, हरिभाऊ राठोड यांची मागणी.
ओबीसी आरक्षण प्रकरणी केंद्र सरकारने विशेष अधिवेशन घ्यावं, ओबीसी नेते बबनराव तायवाडे यांची मागणी. ठाण्यात शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून पदाधिकाऱ्यांकडून पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा. 9 महिन्यांपूर्वी काढलेल्या रॅलीतला प्रकार, जे पोटात असतं तेच ओठावर येतं, भाजपा आमदार संजय केळकर यांचं टीकास्त्र. Nashik च्या सिन्नर बस स्थानकात विचित्र अपघात. बस थेट फलाटावर चढली. 9 वर्षाच्या मुलाचा मृत्यू, 4 ते 5 जण जखमी. घटनेचा सीसीटीव्ही फुटेज Pudhari न्यूजच्या हाती. कुर्ल्यात MGL gas पाईपलाईनला गळती. गळतीमुळे इमारतीच्या तळमजल्यावर आग. सुदैवानं कुणालाही दुखापत नाही. अग्निशमन दलाकडून आगीवर नियंत्रण. गँगस्टर अनमोल बिश्नोईला 11 दिवसांची NIA कोठडी. बिश्नोई बाबा सिद्दीकी हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी.